अशी लावण्याची जत्रा पाहात पाहात बोरकर गात गात आले त्यांची ते कविता आहे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ न घेऊन बोरकरांच्या आनंद यात्रेत त्यांच्याबरोबर चार पावलं टाकायचं भाग्यही आम्हाला लाभलं कितीतरी मैफिली झाल्या प्रत्येक भेटीमध्ये त्यांच्या गळ्याच्या तारा तापलेल्या आहेत हाच अनुभव यायचा त्यांनीच म्हटलंय तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ न घे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ न घे स्वप्न आहे लोचनी हे तो वरी पाहून घे स्वप्न आहे लोचनी हे तो वरी पाहू न रे फुलांचा बाण आहे रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना अन सुखाच्या आत आहे शापणारी आतना त्राण आहे तोवरी सप्राण हे साहू न तापल्या आहेत तारा तोवरी गाहू न आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा आग आहे लागलेली अंतरीचा मोहळा आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा चालला आहेत धारा तोवरी न्हावून घे तापल्या आहेत तारा तोवरी गाऊ नगे घे वादळी अंधारल्या ते जाळुनी कामिनी वेडी येत आहे दामिनी जाग आहे तो वरी रे दीप हा लावून घे राग हा गाऊ न घे तापला आहेत तारा वरी गाऊन घे स्वप्न आहे लोचनी हे तो तोवरी पाहून घे गाण्याचा यवनाशी संबंध आहे गाण्याला नुसता गळा असून भागत नाही की बो माझ्यासारखा नसला तरी चालतो पण गाणार मन लागतं तेही ते तरस का ते ताजं फुललेलं तरुण असलं तरच गाणं संभवतं बोरकरांचं कविता गायन म्हणजे यवनाचा साक्षात्कार असायचा या नदीच्या वेड्या या नदीच्या वेड्या, वेड्या यवनाचे झाड आहे या नदीच्या वेड्या यवनाचे झाड आहे अमृताचा चंद्र अमृताचा चंद्र त्याच्या पालवीच्या आड आहे मेदिनीच्या रोम रोमी रेशमी उन्मेष आहे केशरी त्याला उशेचा कस्तुरी आशिष आहे मखमली प्रत्येक पुष्पी मखमली प्रत्येक पुष्पी अंबराचे बिंब आहे चुंबुनी त्याना हवेचा जीव ओला चिंब आहे धुंद धुंद तेथे रे परेचा पारव्यांचा वृंद आहे धुंद रे परेच्या पारव्यांचा वृंद आहे नाचऱ्या आनंद मोरा घुंगुरांचा छंद आहे तेथल्या पाण्यात रागिणींची ओढ आहे सावल्यांना सावल्यांना कांचनाच्या नागिणीची मोड आहे तेथ जाया वेगवेडी पारजाची वाट आहे तेथ जाया वेगवेडी पार जाची वाट आहे शांतवाया ताप गोकुळीचा माठ आहे गोकुळीचा माठ आहे गोकुळीचा म्हटल्या बरोबर अपरिहार्यपणाने गोकुळीच्या गवळणींची आठवण होते ह्या बाळकृष्ण भगवंताच्या भावजीवनामध्ये बऱ्याच गवळणी आल्या त्यात एक जपानी गवळण सुद्धा होती तिच्या सहवासातल्या जपानी रमलाच्या म्हणजे जपानी जादूच्या रात्रीची कविता कशी झाली ते पहा जपानी रमलाची रात्र तुझे विजेचे चांद पाखरू दीप राग गात रचित होते शयन महाली निळी चांद रात कुक्कुट कुक्कुटसा कुंडीवर आरोहुनी माड चोच खूप सुनी फुलवीत होता पंख्याचे झाड अद्भुत पंख्या समभिंती वर आंदोलनी छाया लावित होत्या ताप जगाचा नकळत विसराया धूप उसासत होता कोणी रजताच्या पात्री विचित्र रेशिमा चित्रे होती रसावली गात्री तुझा पियानो यक्षजळातील होता निजलेला मनात गुंफित स्पर्श सुखाच्या स्वप्नांचा कवने होती माझ्या हातात हा म्युसे म्हणजे प्रेम कविता लिहिणारा हा फ्रेंच कवी होता म्हणजे बोरकर असे मराठी प्रेम कविता लिहिणारे तसे अनम्युसेची कवने होती माझ्या हातात प्रतिचरणाला करीत होती थूम्र वेळ साथ माझ्या डोळ्यापुढे सिगरेट ओढणारे बोरकर असे उभे राहतात <laughs> कुठली गोष्ट करताना एका शैलीमध्ये ज्याला फ्लरिश इंग्रजी म्हणतो असं करायची असावती सिगरेटचा धूर सोडला तरी तरी त्यात एक आईट असायची ही त्यांना पोर्चुगीज लॅटिन संस्कृतीची देणगी असावी असं मला वाटतं जा त्यामुळे त्या टेलिफोन घेतला त्या फेट बोरकर स्पीकिंग असं सांगायचं आयटीच सांगायची ही जी धुम्रवेल सातती तसे जळत उसासत होते त्यासह अंतरात काही होता चिमणा श्वान करे घोटाळत <laughs> तोच वाजल्या तुझ्या सपाता सळसळला घोळ आली समीरवीत चाली मधुनी नागिणी चा ढल करातून तवखिदळत आले स्तनाकार पेले जळता गंधक पाच कळती याही रंगलेले अभिष्ट चिंतुनी आम्ही त्याचे काठ तू गडे भाजिले ओठानी ओठ स्पर्शे तुझिया आणि पियानो थरारला सारा मजसमत्याच्या कानशिलाच्या झणाणल्या तारा गंधर्वांच्या दुहिता जमल्या करीत पुष्पवृष्टी हृदय मदाचे मोहळ झाले जडावली दृष्टी मधाचे मोहन मधाचे निश्चित मधाचे मोहळ हृदय मदाचे मोहळ झाले जडावली दृष्टी पोहू लागले तुझ्या रेशमी अलकातील मासे हवा अंगातील वासे आणि तरंगत डुलू लागली नौके परिशेज तो कांतीतून तुझ्या निथळले फेनाचे तेज नखे लाखिया नखे लाखिया दात मोतिया वैडुरी नेत्र अवयव गमले चपलची वटकी मयवनीचे वेत्र कात सोडिल्या नागिणीचे ते नवयवन होते विळख्या विळख्या तुनी आलापित पित ज्वालांची गीते गरळ तनुतील गोटून झाले अंतरात गोड कळले कामज जडते देवा नरकाची ओढ डोळे बांधून खेळत होते जीवन मायावी अंधपणातच वितळत होते भूत आणि भावी तुझ्या जपानी भाषा लिपी सम अगम्य सुंदरता असुनी हाती उरली दुर्लभ आली नाहाता आजही तुझ शोधिता कधी ती रमलाची राहत पाठी तुन जंबिया मधाचा घाली काळ जात